नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज मी इथं कणिक घेतलेली मळलेली. तुमच्याकडे जर शिल्लक राहिलेली कणिक असेल तर त्यापासूनही तुम्ही हा पदार्थ करू शकता. मी इथं कणिक मळलेली आहे. आता त्याची काय करायचं, असा एक उंडा करून घेतला आहे आणि त्याची अशी लांब अशी चपाती लाटून घ्यायची आहे. मोठी चपाती इथं मी लाटून घेतलेली आहे. आणि ह्या चपातीचे काय करायचे, बारीक बारीक अशा काप काढून घ्यायचे, लांब लांब असे काप काढून घ्यायचे त्या चपातीचे. हे चपातीचे अशा पद्धतीने लांब लांब असे मी काप काढून घेतलेले आहेत. आज आपण करणार आहोत नूडल्स आणि तेही पौष्टिक असे, आणि मुलांनाही खूप आवडतात आणि ते आवडीने खातात. ह्या चपातीपासून आपण असे नूडल्स उभे कापून घ्यायचेत लांब लांब असे. आता हे एक एक करून आपण काढून घेऊयात. एका ताटामध्ये ह्या पट्ट्या आपण काढून घेऊया चपातीच्या केलेल्या. आता मी इथं काय केलेलं आहे, पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी आणि त्यामध्ये मी एक तेलाची पळी असते ना आपल्या तेलाच्या किटलीमध्ये, ती एक भरून एक तेल घालून घेतलेलं आहे. आणि पाण्याला उकळी फुटल्याच्या नंतर आपण जे नूडल्स काढून घेतले होते चपातीचे ते त्या पाण्यामध्ये घालायचे. मात्र पाण्याला उकळी फुटली पाहिजे. उकळलेल्या पाण्यामध्येच हे नूडल्स घालायचे. विकतच्या नूडल्सपेक्षा कधी पण हे असे घरगुती केलेले नूडल्स खायला कधी पण चांगले आणि ते पौष्टिक पण असतात. मुलांच्या दृष्टीने ते चांगलेच कधी पण. आता या पाण्यामध्ये हे नूडल्स काय करायचे, चांगले शिजवून घ्यायचे. आपण चकुल्या कशा म्हणजे शिजवून घेतो अगदी तसे हे उकळत्या पाण्यामध्ये हे नूडल्स शिजवून घ्यायचे. आता आपले हे नूडल्स इथं तयार झालेले आहेत. आपण चाळणीत घालून यातलं पाणी नितळून घेऊयात. आता आपलं ह्या नूडल्समधलं पाणी आपण इथं नितळून घेतलेलं आहे आणि नूडल्स बाजूला केलेत. आता त्यावर काय करायचं, गार पाण्याचा थोडासा सबका द्यायचा आहे. आता मी इकडं कढई मांडून घेतली आहे. कढईमध्ये तेल घातले, त्यामध्ये मोहरी घातली आहे आणि जो मी कांदा चिरून घेतला होता ना उभा, तो घातला आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या मी घेतल्या होत्या उभ्या चिरून, त्या घातल्यात. नंतर ढोबळी मिरची घेतली होती मी चिरून, 2 ढोबळ्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या त्या घातल्या. त्यानंतर कोबी घेतला होता चिरून, तो घातला. त्यानंतर टोमॅटोचे जे बारीक चिरून घेतलं होतं ते पण घातलं आणि हे ते छान टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. आता मी ह्या नूडल्सवर गार पाणी घालून घेते की जेणेकरून ते एकमेकाला चिटकणार नाहीत.
आता यामध्ये आपण जे टोमॅटो, कांदा, ढोबळी मिरची हे जे परतून घेतो की नाही, त्यामध्ये काय करायची, हळद घालायची आणि थोडं मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळं काय होतं, ते छान मऊ असे शिजले जातात. आता त्यामध्ये मी काय केले, सोया सॉस घातला आहे, रेड चिली सॉस घातला आहे आणि टोमॅटो सॉस घातला आहे. आता हे सगळे सॉस त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचेत. आणि नंतर मॅगी मॅजिक मसाला घालायचा आहे. त्यामुळं काय होतं, नूडल्सला छान चव येते. आता आपण हे छान टोमॅटो मऊ झाल्याच्यानंतर त्यामध्ये हे जे उकडून घेतलेले नूडल्स आहेत ते चपातीचे ते घालायचे आणि ते छान मसाला आणि हे जिन्नस सगळे एकत्र मिक्स करून घ्यायचे. ते नूडल्स तुटू नये म्हणून मी तिथं दोन उलथाण्यांच्या साहाय्याने ते नूडल्स एकत्रित करत आहे. हे मस्तपैकी आता मसाला याला पोहोचलेला आहे. आपण आता सर्व करू. हे अशा पद्धतीने हे नूडल्स तयार आहेत.